तर बघू शकता या ठिकाणी सर्व प्रकारचे पदार्थ आपल्याला खायला मिळतात.
आम्ही दोघ जण नवरा बायको, आणखी आमचे भाऊ.
पूरा प्रोग्राम देखने मिलता है.
राम राम मंडळी, मी राजश्री काटकर. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. सध्या मी आहे माळेगाव यात्रेमध्ये आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण खंडोबाची पालखी आणि जत्रामध्ये आपल्याला काय काय पाहायला मिळतं ते पाहिलं आहोत. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या माळेगाव यात्रेमध्ये आपल्याला खाण्यासाठी काय काय मिळतं ते थोडक्यात पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. तर बघू शकता माळेगावच्या जत्रेमध्ये या ठिकाणी या दादांनी स्टॉल लावलाय. तर इथं आपल्याला वडापाव, भजे, मिरची भजे मिळतात. बघू शकता या ठिकाणी प्रसादासाठीचे स्टॉल पण लावलेले आहेत. नमस्ते काका, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव भगतसिंग धोंडूसिंग ठाकूर.
अच्छा, तुमच्या स्टॉलचं नाव काय आहे?
श्री रघुवीर हिंदू हॉटेल.
काय काय मिळतं काय इथं?
इथं जिलंबी मिळते, चिवडा मिळते, भजे मिळते, खिचडी गरम, कढी, पुरी भाजी. आम्ही 8 दिवस झाला आलोत बघा.
काय नाही, 8 दिवस झाले येऊन.
अच्छा, 8 दिवस.
हा, 8 दिवस झाला आलोत.
अच्छा, आणि मग माळेगावची जत्रा संपेपर्यंत इथेच का?
हा हा, इथेच राहतो, इथेच राहतो, 8 दिवस राहतो आणखी इथं.
हो, अजून 8 दिवस.
आणि कोण कोण चालवतं?
आम्ही दोघ जण नवरा बायको, आणखी आमचे भाऊ.
अच्छा, मी एक टाकून बघू का?
हा.
हा बघा घेऊन. अरे पाकात बुडाला इकडून. हा आता आला राईट. हा जमलं जमलं, छान.
तर बघू शकता या ठिकाणी सर्व प्रकारचे पदार्थ आपल्याला खायला मिळतात. तर हे बघू शकता लातूरचा तुळजा भवानी ढाबा आहे. या ठिकाणी नॉनव्हेज मिळतं. दक्षिण भारताची ही सर्वात मोठी यात्रा असल्यामुळे भरपूर प्रमाणामध्ये भावी भक्त येतात आणि त्यांच्यासाठी या ठिकाणी आपल्याला भजे, खिचडी सर्वच मिळतं. हे बघू शकता हे दादा एवढ्या गरमीमध्ये भजे तळत आहेत. इथे आपल्याला भजे, चिवडा, जिलेबी मिळते आणि या ठिकाणी कंटिन्यू हे जिलेबी आणि भजे बनवले जातात दिवसभर.
आणि ही यात्रा जवळपास 20 ते 30 दिवस चालणार आहे.
आपल्याला माहित आहे का आयोजक कोण आहेत ते?
क्या क्या है अंकल यहाँ पे?
ये काजू बिस्किट है, स्टार बिस्किट है, ये मीठा बिस्किट है, करेला है वो बोलते हैं उसको, करेला.
अच्छा अच्छा, क्या क्या इसको? करेला.
हो, ये सब मैदे से बनता.
किससे बनता है ये सब? मैदे से. और आप कब आए यहाँ पे?
मैं 2 दिन हो गया आके, आज पहला दिन है, ये 20 दिन तक रहती है.
अच्छा, 20 दिन तक.